याच महिन्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली. एकोणीसशे पंचवीस साली केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. पण याच महिन्यात एक अशी घटना घडली ज्यामध्ये तामिळनाडूतल्या एका गावामध्ये आर एस एसच्या काही कार्यकर्त्यांनी एक शाखा भरवण्याचा प्रयत्न केला, एका शाळेमध्ये शाखा भरवण्याचा प्रयत्न केला, ज्यासाठी एकोणचाळीस आर एस एसच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. या कार्यकर्त्यांनी शाखा भरवण्यासाठी परमिशन घेतली नव्हती असं कारण देऊन तामिळनाडूच्या पोलिसांनी त्यांना अटक केली. कारण तामिळनाडूमध्ये कोणत्याही पद्धतीनं सरकारी शाळांचा, सरकारी संस्थांचा वापर कोणत्याही धार्मिक कारणासाठी, विशेषतः आर एस एससाठी करायला बंदी आहे. अशाच पद्धतीचे नियम आता कर्नाटक सरकार देखील पुढे आणत आहे. पण तामिळनाडूमध्ये अशा पद्धतीचे नियम का निर्माण केले गेले? तर तामिळनाडू सरकारला अशी भीती वाटते की आर एस एस आली की आर एस एसच्या बरोबर येते बीजेपी आणि बीजेपी आली की बीजेपीच्या बरोबर येते हिंदी या भाषेची एक प्रकारची मक्तेदारी. त्यामुळं तामिळनाडूच्या संस्कृतीला त्याचा धोका आहे असं तामिळनाडूचं म्हणणं आहे. पण अशीच गोष्ट आता कर्नाटक सरकार करत असेल तर कर्नाटकमध्ये हे सगळं शक्य आहे का? कर्नाटकला हे जमेल काय? पण तरीही कर्नाटक सरकारनं देखील अशाच पद्धतीचे नियम काल त्यांच्या कॅबिनेटमध्ये अप्रूव्ह केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेस सरकारनं कालच अशा पद्धतीचे नियम काल जाहीर केलेत. नक्की कर्नाटकात काय काय घडलंय आणि खरोखर कर्नाटक सरकारला जे करायचं आहे ते त्यांना करता येईल का, ते शक्य आहे का, त्यांचं उद्दिष्ट पूर्ण होईल का, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Priyank Kharge हे कर्नाटकातल्या सरकारचे I T minister आहेत आणि तुम्हाला माहिती असतील कदाचित ते मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र आहेत. त्यामुळं प्रियांक खरगे यांनी बारा ऑक्टोबरला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे सिद्धरामय्या यांना एक पत्र लिहिलेलं होतं. त्यात त्यांनी सांगितलं होतं की कर्नाटकात देखील आर एस एसच्या ॲक्टिव्हिटीजवरती, म्हणजे आर एस एस ज्या पद्धतीच्या शाखा भरवते, पथसंचलन करते, मार्च काढते किंवा इतर ज्या बैठका वगैरे घेते, या सगळ्यासाठी सरकारी इमारतींचा वापर केला जातो, शाळांचा, कॉलेजेसचा वापर केला जातो, सरकारी संस्थांचा वापर केला जातो, या सगळ्यावर बंदी घातली पाहिजे. त्यानंतर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मुख्य सचिवांना सांगितलं होतं की तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीचा बॅन आर एस एसच्या ॲक्टिव्हिटीजवर आहे तशा पद्धतीचा बॅन आपल्याला घालता येईल का, असं काही तुम्ही अभ्यास करा. त्यानंतर त्यांचा अभ्यास कदाचित पूर्ण झाला आणि काल सोळा ऑक्टोबरला कर्नाटक सरकारनं कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव मान्य केला आणि कॅबिनेटच्या प्रस्तावाप्रमाणे कोणत्याही धार्मिक कारणासाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी सरकारी शाळांचा, कॉलेजेसचा, सरकारी इमारतींचा वापर ज्या इमारतींना सरकार डायरेक्ट पैसे देते किंवा सरकारकडून त्यांना मदत केली जाते अशा कोणत्याही संस्थांचा वापर आर एस एसला आणि विशेषतः इतर कोणत्याही धार्मिक कारणासाठी कोणत्याही संस्थेला करता येणार नाही.
या सगळ्या नियमामध्ये कुठेही, नवीन नियमामध्ये कुठेही आर एस एसचा डायरेक्ट उल्लेख नाही, पण प्रियांक खरगे यांनी जे पत्र लिहिलंय त्यामध्ये मात्र त्यांनी हे सगळं आर एस एसला अडवण्यासाठी किंवा आर एस एस ज्या पद्धतीचं धोरण राबवण्याचा प्रयत्न कर्नाटकात करते त्याच्यासाठी केलाय हे स्पष्टपणे लिहिलंय. त्यामुळं भलेही सरकारच्या नियमामध्ये आर एस एसचं नाव नसेल, पण जे काही केलं गेलंय ते आर एस एस साठीच आहे एवढं मात्र नक्की. या कॅबिनेट मीटिंग नंतर प्रियांक खरगे जे I T minister आहेत ते असं म्हणाले की आर एस एस एक प्रकारे कर्नाटकमध्ये लोकांचं ब्रेन वॉशिंग करायचा प्रयत्न करते, विशेषतः लहान मुलांचं ब्रेन वॉशिंग करते. आर एस एस लहान मुलांना सांगते की जादा मुलं पैदा केली पाहिजेत, हिंदू खतऱ्यात आहेत म्हणजे धोक्यात आहेत, अशा पद्धतीचे चुकीचे मेसेज दिले जातात. स्वतः आर एस एसचे कार्यकर्ते मात्र लग्न करत नाहीत, पण लोकांना सांगतात की जास्त मुलं पैदा करा. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी प्रियांक खरगे यांनी सांगितल्या. ते म्हणाले की या आयडिओलॉजीची कर्नाटकला गरज नाही आणि त्यामुळं कर्नाटकची संस्कृती धोक्यात येते आहे. या सगळ्याला आता भारतीय जनता पक्षाकडून कर्नाटकामध्ये मोठा विरोध होतो आहे, पण याबद्दल मात्र काँग्रेसनं एक प्रकारे बीजेपीवर शरसंधान साधलंय. त्यामध्ये काँग्रेसनं असं सांगितलं की कर्नाटकमध्ये फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये बीजेपीचं सरकार असताना जगदीश शेट्टर हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनीच अशा प्रकारचे नियम आणले होते की कर्नाटकामध्ये कुठल्याही पद्धतीचं धार्मिक कारणासाठी केलं जाणारं संचलन, कोणतीही इतर गोष्ट करण्यासाठी जर सरकारी जमिनीचा वापर करायचा असेल, कोणत्याही शाळा कॉलेजेसचा वापर करायचा असेल तर त्याच्यासाठी प्रायर परमिशन, अगोदर सरकारची परमिशन घ्यावी लागेल. जे नियम, जे सर्क्युलर आज देखील लागू आहे, पण या नियमांना कर्नाटकमधलं बीजेपी सरकार जेव्हा जेव्हा ते बीजेपी सरकार होतं तेव्हा तेव्हा या नियमांना धाब्यावर बसवलं गेलं आणि आर एस एसला हवं तसं काम करून दिलं गेलं. पण आता इथून पुढं आम्ही हे सर्क्युलर पुन्हा एकदा लागू करतोय. याशिवाय नवे रूल्स, जे नवे नियम आहेत ते देखील लागू केले जातील आणि स्ट्रिक्टली लागू केले जातील, जसे ते तामिळनाडूमध्ये लागू केले जात आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जवळची असणारी बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टी भारतामध्ये जवळजवळ अकरा वर्ष झाली सत्तेत आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासारखे लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत. असे अनेक लोक आता अनेक राज्यांमध्ये मुख्यमंत्री आहेत. असं असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नमवणं इतकं सोपं आहे का, हा पहिला प्रश्न आहे. या अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तीन वेळा बंदी घालण्यात आली होती. पहिली बंदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींच्या हत्येनंतर घातली होती. त्यानंतर ती काही महिन्यांनी उठवण्यात आली. दुसरी बंदी एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लागू केली त्यावेळी घातली होती. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर ही बंदी उठवली गेली. तिसरी बंदी एकोणीसशे ब्याण्णव साली घातली होती आणि पुढे एकोणीसशे त्र्याण्णव साली ती उठवण्यात आली होती. एकोणीसशे ब्याण्णव सालची बंदी आर एस एसवर कोणत्या पंतप्रधानांनी घातली आणि ती का उठवण्यात आली याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा.
यानंतर अशा अनेक वेळा आर एस एसवर बंदी घातल्यानंतर देखील प्रत्येक वेळी हेच लक्षात आले की आर एस एस जास्त ताकदीनं पुढे येते. आर एस एसचा प्रचार हा कधीही मोठ्या थाटामाटात मोठ्यानं केला जात नाही. आर एस एस शांतपणे काम करते. आर एस एसचे अनेक स्वयंसेवक आपलं काम काहीही झालं तरी करतच असतात. इमर्जन्सीच्या काळात तर आर एस एसचे अनेक प्रचारक हे भूमिगत राहून काम करत होते. अशा अनेक गोष्टी समोर असताना अशा पद्धतीचा जो बॅन लावायचा प्रयत्न कर्नाटकात केला जातोय त्याचा काही उपयोग होईल का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तामिळनाडूमधली गोष्ट वेगळी आहे. तामिळनाडूमध्ये आर एस एसचा पाया तितका भक्कम नाही, पण कर्नाटकमध्ये मात्र हे म्हणता येणार नाही. कर्नाटकमध्ये आतापर्यंत तीन चार वेळा भाजपचं सरकार येऊन गेले, आर एस एसचे लोक सत्तेत राहून गेलेले आहेत. त्यामुळे कर्नाटकमध्ये खरोखरच आर एस एसला ते सत्तेपासून दूर ठेवू शकतात का? आर एस एसला अशा पद्धतीने नामोहरम करता येईल का? हा खूप मोठा आणि कर्नाटकातल्या काँग्रेसनं याचं उत्तर दिलंच पाहिजे, कारण अशा पद्धतीचं जे पोलरायझेशन आहे ते मुळात अशा पद्धतीचे निर्णय घेतल्यानंतर होतं. जर असे निर्णय घेतले नसते तर कदाचित आर एस एस बद्दल एवढी चर्चा झाली नसती, पण येणाऱ्या काळात अशा बंदीमुळे कर्नाटकात त्याची जास्त चर्चा होईल आणि आर एस एसला उलट बळ मिळेल असं मला तरी वाटतं. या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला जरूर सांगा. त्यामुळे कर्नाटकात कर्नाटकचं सरकार जे करायचा प्रयत्न करते त्यामध्ये खरोखर शहाणपण आहे का? हा निर्णय योग्य आहे का? आणि आत्ताच्या दोन हजार पंचवीस मध्ये हा निर्णय योग्य आहे का? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी शाळांचा किंवा सरकारी आस्थापनांचा वापर या ठिकाणी केला जाऊ नये ही गोष्ट बरोबर आहे, पण त्यासाठीची प्रायर परमिशनची गोष्ट अगोदरपासून अस्तित्वात असताना अशा प्रायर परमिशन अगोदरही दिल्या गेलेल्या आहेत. दुसरी एक गोष्ट प्रियांक खरगे यांनी सांगितली की जे सरकारी कर्मचारी असतील आणि जे आर एस एसशी निगडीत असतील त्यांच्यावर देखील डिसिप्लिनरी ॲक्शन घेतली जाईल, म्हणजे शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. पण या गोष्टी देखील पुन्हा एकदा भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये शोधावे लागतील की हे करणं योग्य आहे का. त्यामुळे या निर्णयावरती डेफिनेटली आर एस एस कोर्टामध्ये जाईल किंवा कर्नाटकामधले अनेक लोक कोर्टात जातील. कोर्टामध्ये याबद्दल प्रचंड वादविवाद होणारच आहे येणाऱ्या काळात. पण खरोखर या सगळ्या निर्णयात शहाणपण आहे का नाही हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.